ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाही, आपल्या सर्वांना माहिती, काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरचे लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही.
एकंदरीत आता जो या ठिकाणी खड्डा खणलाय, काय नेमकी माहिती आहे, कोणी खणलाय, कधी, काय?
नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितलं खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार.
सर, अशी माहिती मिळते की पोलिसांचा सांगण्यावरनं हा खड्डा इथं खोदण्यात आलेला आहे.
कोर्टाने सांगितलेलं आहे,
पोलिसांनी कोणी सांगितलं, काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दफन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करू.
सरकारमध्ये तुम्ही आहात, उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोमवारपर्यंत दफन होऊन अहवाल सादर केला जाणार आहे.
अहवाल सादर करणार आहे कोर्टात.
मात्र तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि विरोध करताय, हे कितपत योग्य वाटतंय आपल्याला?
नाही, सत्तेमध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते. बदलापूरची लोक, बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत, त्यांनी त्याचा विरोध केला. तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे. उल्हासनगरमध्ये तो राहत नाही, त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची. जर त्यांची भूमिका ती आहे तर आमची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे.
मात्र बदलापूरमध्ये दफनविधीसाठी जागा नाही आहे, त्यामुळे त्या ठिकाणी थोड्या अडचणी येतात सरकारला.
बदलापूरमध्ये जागा आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तिथल्या लोकांनी, तिथल्या स्थानिक आमदारांनी विरोध केलाय हे मला माहिती आहे आणि मी त्या बाबतीमध्ये इथे विरोध करतोय.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.